शास्ती माफी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. शास्ती माफी
पनवेलकरांच्या हिताची शास्ती माफी
पनवेल महानगरपालिका दोन हजार सोळा साली साली ही स्थापन झाली आणि दोन हजार सोळा साली स्थापन होऊन पावत्या या त्यांनी दोन हजार एकवीस बावीस मध्ये वाटल्या. म्हणजे याच्यामध्ये चुकी कोणाची आहे? पालिकेची. आणि मग पालिका नागरिक हे टॅक्स भरत नाहीये, शास्ती टॅक्स भरत नाहीये म्हणून त्यांनी शास्ती लावली. चुकी कोणाची होती? महानगरपालिकेची होती. महानगरपालिकेने शास्ती लावणं हे एकदम चुकीचं आहे. आम्ही गेल्या तीन चार वर्षापासून आम्ही वारंवार मागणी करत आलोय की ही शास्ती ती माफ करा, परंतु ते शास्ती माफ करत नाहीयेत. हे अत्यंत चुकीचं आहे, अन्यायकारक आहे. ही सुलतानशाही झाली महानगरपालिकेची आणि याच्या विरोधामध्ये आम्ही इथं आंदोलन करायला इथं आलेलो आहोत. आणि या इथं आंदोलन ही माफी हे झाल्याशिवाय आम्ही इकडनं उठणार नाही आहोत. या इथं शास्ती माफी झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
शास्ती माफी झालीच पाहिजे.
चार वर्ष झाली आपण ही शास्ती माफी मागितलेली आहे आणि अजूनपर्यंत जे देत नसतील तर याला काय म्हणायचं? या म्हणजे महापालिका महापालिकेला इथं नागरिकांची चिंता करणं आवश्यक आहे. का देता येत नाहीये याचा तरी इथं अभ्यास करणं आवश्यक होतं, परंतु ते अभ्यास करत नाहीये. त्यांना कशामध्ये त्यांना इंटरेस्ट आहे हे आता कळणंसं झालेलं आहे. या महापालिकेचा अधिकार असो, अधिकार
असो, अधिकार असो.
कळंबोलीच्या या टॅक्सच्या पावत्या तो टॅक्सच देण्यात आला, तो टॅक्स त्या टॅक्सच्या पावत्या देण्यात आल्या तर दोन हजार बावीस ला दोन हजार तेवीस ला त्या नागरिकांनी टॅक्स भरला आणि तरी पण परत पावता देतात. कुठं कुठं सीसीआय ती दोन हजार एकोणीस दोन हजार वीस ला त्या बिल्डिंगला ओसी भेटलेली आहे आणि तरी पण त्यांना दंड लावण्यात येतो आहे. हा कुठला प्रकार चाललेला आहे? हा कुठला प्रकार चाललेला आहे? हे महानगरपालिकेची अक्षरशः एकाधिकारशाही चाललेली आहे. हे अत्यंत चुकीचं आहे. आम्ही याच्या विरोधामध्ये वारंवार आम्ही इथं आंदोलन केलेलं आहे, वारंवार आम्ही मागणी केलेली आहे, परंतु महानगरपालिका ही बिलकुल इथं ऐकून घ्यायला तयार नाहीये. याच्याबद्दल आम्ही इथं निषेध करतो आणि या इथं त्याच्यासाठीच आम्ही इथं आंदोलन करणार. जोपर्यंत हा ही शास्ती आहे आणि हे चुकीचा लावलेला दंड आहे हा जोपर्यंत माफ होत नाही तोपर्यंत आम्ही इकडनं हे आमचं आंदोलन आहे हे चालूच ठेवणार आहोत. हे इथं आम्ही सगळ्यांना मी इथं सांगत आहे.
जुलमी महापालिका प्रशासनाचा, जुलमी महापालिका प्रशासनाचा, जुलमी महापालिका प्रशासनाचा, पनवेलकरांच्या हिताची शास्ती माफी
पनवेलकरांना न्याय मिळालाच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
पनवेल महापालिकेच्या संपूर्ण स्थापनेपासूनच्या कालावधीमध्ये भारतीय जनता पार्टी सातत्यानं सर्वसामान्य नागरिकाला जास्तीत जास्त सुविधा मिळाल्या पाहिजेत याच्यासाठी जशी आग्रही आहे, त्याच पद्धतीनं महापालिकेचा टॅक्स कमीत कमी असला पाहिजे, त्या टॅक्सवरती कोणताही दंड व्याज आकारता कामा नये याच्यासाठी सुद्धा आपण सगळेच जण तितकेच आग्रही आहोत. आणि म्हणून या दृष्टिकोनातून सातत्यानं नगरसेवक ते महापालिका जोपर्यंत बॉडी अस्तित्वात होती तोपर्यंत या संदर्भामध्ये सभागृहामध्ये बोलत राहिलेत. महापौर किंवा सभागृह नेते यांच्या माध्यमातून या दृष्टिकोनातून वेळोवेळी सातत्यानं महापालिकेच्या स्तरावरती जी कारवाई केली पाहिजे याचा पाठपुरावा केलेला आहे. आणि म्हणूनच आपण पाहिलं की जो टॅक्स आकारण्यात आलेला होता पन्नास टक्के कमी करण्याच्या बाबतीमधला प्रस्ताव आला, मात्र प्रशासनानं सांगितलं नाही आम्हाला एवढा करताच यायचं ना, आम्ही करू शकणार नाही, आम्ही वरती विरोध करू. मग शेवटी तीस टक्के टॅक्स त्याच्यामधला कमी करण्याच्या संदर्भामध्ये निर्णय घेण्यात आला. अर्थात तो वरती पाठवला आणि त्यामुळे त्याला मंजुरी सुद्धा मिळाली. म्हणजे तीस टक्के टॅक्स कमी करण्यासाठी सुद्धा भारतीय जनता पार्टीनं पुढाकार घेतलाय. आणि हे सगळं झाल्यानंतर आता आपली इच्छा होती की किमान दोन वर्षाचा टॅक्स याच्यातला माफ करावा. मागण्या वेगवेगळ्या लोकांनी केल्यात, कोणी आंदोलनं केलीत, कोणी काय केल्यात. आपलाही सातत्यानं आग्रह होता आणि भारतीय जनता पार्टी महापालिकेत सत्तेत होती, राज्यात होती, त्यामुळे आपलं म्हणणं होतं आपल्याला आंदोलन करता येत नाही, आग्रह आपला कायमच होता. टॅक्स माफ करता येत नाही असं ज्या वेळेला ठामपणानं आपल्याला वरतून कळलं तेव्हापासून आपण शास्ती माफीचा आग्रह धरलाय. आणि मग आपण पाहिलं शिंदे साहेबांनी गेल्या वर्षाच्या सप्टेंबर महिन्यामध्ये सांगितलं आम्ही शास्ती माफ करू, पण त्यानंतर ती माफी काही झाली नाही. निवडणुका झाल्या, पुन्हा या ठिकाणी नव्यानं राज्य सरकार सत्तेत आलं, देवेंद्र फडणवीस साहेब, शिंदे साहेब, अजितदादा यांच्या नेतृत्वाखालचं सरकार सत्तेत आलंय. मग मी, मी परत एकदा मागणी केली की आता का करत नाही? मग त्यांनी सांगितलं सुप्रीम कोर्टामध्ये काही फेडरेशन गेलेलं होतं आणि त्यांनी सांगितलं एकवीसच्या आधीच्या टॅक्सच्या बाबतीमध्ये तुम्ही हात लावायचा नाही, एकवीसच्या नंतरचं बोला, आणि म्हणून देता येत नाही. मग आम्ही त्याच्यामध्ये सांगितलं की माफी द्यायला कशा पद्धतीची अडचण आहे, अधिक लावायला अडचण असू शकते. आणि मग त्याच्यावरती पुन्हा प्रशासनानं लिगल ओपिनियन मागवलं आणि लिगल ओपिनियन मागितल्यावर सांगितलं की ठीक आहे, शास्ती माफीला याचं काही अडथळा नाही. आणि मग हे झाल्यानंतर देखील अजूनपर्यंत तो निर्णय प्रलंबित आहे. कोणीतरी पुन्हा सचिवांना जाऊन भेटलंय आणि मग नाही आपला टेक्निकल हा मुद्दा तो मुद्दा, हे टेक्निकल मुद्दे सुप्रीम कोर्टात गेली तीन चार वर्ष सुरू आहेत, त्याच्यावर कुठलाही निर्णय अजूनपर्यंत झाला नाही. मग तेवढा काळ आमची शास्ती माफी का अडकवता ही आपल्या सगळ्यांची मागणी होती आणि ह्या आपल्या सगळ्यांची मागणी ही सातत्यानं आपण लावून धरत होतो. तुम्ही माझ्याकडे सगळेजण पाठपुरावा करत होते, कधी होणार, कधी होणार, कधी होणार, आणि म्हणून आज मला न कळवता तुम्ही डायरेक्ट या ठिकाणी महापालिकेमध्ये आलात. पण मी तुमचा सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. तर शेवटी लोकांचे प्रश्न सोडवणं हीच आपली प्राथमिकता असली पाहिजे आणि म्हणून याच्या अनुषंगानं आज आयुक्तांच्याकडे ही मागणी तुम्ही सगळ्यांनी मिळून लावून धरली. परेश ठाकूर आले, महापौर महापौर आल्या, सगळी मंडळी, आपले सगळे पदाधिकारी प्रमुख सगळे जवळपास या सर्व महापालिकेच्या हद्दीतले आलेत, सगळे मंडळांचे अध्यक्ष आलेले आहेत. या सगळ्यामुळं निश्चितपणानं आपण रेटा दिलेला आहे की आज निर्णय घ्या आणि मग आयुक्तांनी सांगितलं आज निर्णय घेतो, बघूया आपण आज निर्णय घेतला पाहिजे. पुन्हा काहीतरी हे आहे ते आहे अशा पद्धतीनं टेक्निकल गोष्टी या आडव्या नाही आल्या पाहिजे. जर त्यांनी आज संध्याकाळी पाच वाजायच्या आधी ही जर घोषणा केली नाही तर आपल्याला सगळ्यांना हा परत येणार आहे सगळे संध्या इथं बाड बिस्तारा घेऊन बाड बिस्तारा घेऊन आपल्याला पाच वाजता या ठिकाणी परत यायचंय. या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी सज्ज राहावं. सर्व पदाधिकारी कार्यकर्ते आलेत, कार्यकर्ते म्हणून पदाधिकारी म्हणून हे जनतेचे विषय लावून धरणं आपले कर्तव्यच आहे. कारण लोकांची अपेक्षा फक्त तुम्ही प्रश्न मांडण्याची नाही, सोडवण्याची देखील आहे. त्यामुळे ते सोडवण्याच्यासाठी जे जे करावं लागेल ती करण्याची तयारी आहे. आयुक्तांना आमचा आग्रह आहे, आयुक्तांना आता येऊन एक वर्ष झालेलं आहे. आता एक वर्ष होऊन आयुक्त या बाबतीमधला निर्णय जर घेणार नसले तर शासनानं हे सांगितलंय म्हणून ते सांगितलंय म्हणून आता अमुक अमुक सांगितलंय का आम्ही जुलैच्या पहिला आठवडा झाला, आता जुलै संपला आता अर्धा, आणि म्हणून जर अजूनपर्यंत आयुक्त निर्णय देणार नसतील तर आयुक्तांच्या विरोधामध्ये आम्हाला त्यांची चलेजावची मोहीम सुद्धा आम्हाला या ठिकाणी घ्यावी लागेल. याच्यामध्ये सुद्धा प्रशासन प्रशासन जर आमच्यासाठी सर्वसामान्य जनतेसाठी काम करणार नसेल तर या प्रशासनानं काम करायची म्हणजे इथं नुसते येऊन खुर्च्या उभवायची काही गरज नाही. या प्रशासनाला सुद्धा या ठिकाणी मग आज संध्याकाळपासून काम करू द्यायचं नाही, हीच भूमिका आपल्याला या ठिकाणी घ्यावी लागेल. ठिय्या आंदोलन ठिय्या आंदोलन
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
ठिय्या आंदोलन जे आपण सगळ्यांनी आता या ठिकाणी घोषित केलेलं होतं ते पाच वाजल्यापासून बेमुदत ठिय्या आंदोलन हे आपल्याला चालू करावे लागेल. त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी सज्ज व्हावं इतकीच अपेक्षा. धन्यवाद.